आज प्राथमिक आरोग्य केंद्र बिलगांव येथे सामुदायिक आरोग्य कर्मचारी आशा सेविका यांची मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतमध्ये आरोग्य उपकेंद्र गेंदा, माड, बुशा, बिलगाव अंतर्गत असलेले गावे दहा गावे, पंधरा पाडे व एकूण अडतीस उमेदवारांनी अर्ज सादर केला होता. या अर्ज सादर केलेल्या उमेदवारांमधून आज दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय डॉक्टर कांतीलाल पावरा, तालुका वैद्यकीय अधिकारी सो टी एस ओ व डॉक्टर रेखा बाविस्कर सो आरोग्य विस्तार अधिकारी तळगाव, डॉक्टर सुरेंद्र पावरा वैद्यकीय अधिकारी सो प्राथमिक आरोग्य केंद्र बिलगाव सह कर्मचारी वृंद उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये माननीय डॉक्टर कांतीलाल पावरा यांनी आशा वर्कर आणि त्यांचे कर्तव्य व कामे कसे करावे हे याबद्दल मार्गदर्शन केले. तसंच कार्यक्रमामधील महिलांचे काही प्रश्न समजून घेतले. त्यानंतर एक एक गावाच्या महिलांना बोलवून त्यांची मुलाखत घेण्यात आली. मुलाखत घेऊन त्यांचे कागदपत्रे चेक केले.
पण आता तुम्ही एकशे दहा आशांचं ट्रेनिंग मला लावता येईल. आता जिल्ह्यात जास्त मंजूर झाले तर त्यांच्या बॅच लावता येईल, परंतु नाही, तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही भाऊ तुम्ही नका घेऊ. चालल्या झाल्यावर तिला नवीन आमच्या आशाचा नंबर लागत नाही ट्रेनिंगला, कारण एक दोन त्याला सोडून गेलेले असतात ना, बरोबर. इथं आता एकशे दहा निवडतील तर यांचं ट्रेनिंग सर्वांचं मॉब मध्ये लागून जाईल, पण जोपर्यंत बॅचचा लोड होत नाही तीस पस्तीसचा तोपर्यंत तिचं ट्रेनिंग होत नाही. मग आशांचं ट्रेनिंग दोन एक एक दोन दोन वर्ष नाही झालं तर ती बिना ट्रेनिंगचे काम करते, मग चुका होतात. दवाखान्यात नेण्यासाठी प्रयत्न केला, दवाखान्यात गेलं, पण तिचा हृदयाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मरून गेली. मग ते काय झालं, आमच्या चार डिलिव्हरी घरी चांगल्या झाल्या आणि हिने दवाखान्यात नेलं म्हणून मरून टाकलं, बरोबर का नाही? असे पण ऐकावे लागतात, पण त्याला मेडिकल कॉज आहेत, मेडिकलचे कारण आहे त्याच्यामध्ये, पण त्यावेळेस लोक समजून घेत नाही. आमच्या आशाच्या नवऱ्याला धक्काबुक्की करून टाकली, एपीडब्ल्यू धक्काबुक्की करून टाकली, ह्या गोष्टी असतात याच्यामध्ये. ठीक आहे, तो भाग झाला आपला लोकांना समजवण्याचा, कारण आपले लोक सर्व लोक समजदार असतील असं नाही आहे. ऐंशी टक्के लोक.